नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत प्रत्येक लाभार्थी महिलांना आता eKYC करणं गरजेचं आहे. तर eKYC कशा पद्धतीने तुम्ही करणार या संदर्भातची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी व आरोग्य व पोषणाची सुधारणा व्हावी यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरुवात करण्यात आली आणि या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला दरमहा 1,500 रुपये वितरित करण्यात येतात. त्या संदर्भाची एक ऑफिशियल वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जर तुम्ही ज्यावेळेस याल तर त्यावेळेस तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन यावेळेस तुम्हाला मिळेल. जर तुम्ही ॲपवरून जरी फॉर्म भरला असेल आणि जर तुम्ही वेबसाईटवरून जरी फॉर्म भरला असेल तर तुम्हाला आता KYC करणं गरजेचं आहे. जर तुम्ही KYC नाही केली तर तुमचे 1,500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर या संदर्भात या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही पाहू शकता. तर सविस्तरपणे तुम्ही या ठिकाणी रिफ्रेश केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक नवीन टॅब ओपन झालेला दिसेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला KYC करण्यासंदर्भातचं ऑप्शन ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध झालेला आहे. पण ही अद्यापपर्यंत म्हणजे ही जी साईट आहे तर ती आता अवेलेबल नाही, म्हणजे KYC सुरुवात झालेली नाही. आता येत्या 1 ते 2 दिवसामध्ये KYC करण्यासाठीची इन्फॉर्मेशन सुरुवात होईल. यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला KYCची इन्फॉर्मेशन दिसेल आणि त्यावेळेस तुम्ही KYC भरू शकता. पण ज्या लाभार्थी महिला आहे तर त्यांना KYC करणं बंधनकारक आहे. ज्यावेळेस तुमची KYCची प्रोसेस सुरुवात होईल त्यावेळेस सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ अपलोड करून आपण माहिती देऊया. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या व्यक्तींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. जर तुमचे हप्ते जर आतापर्यंतचे किती पडलेले आहेत तर ती जर तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहायची असेल तर तुम्ही या ठिकाणी लॉग इन, अर्जदार लॉग इन या ऑप्शन तुम्ही क्लिक करून या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी तुमचा जो मोबाईल नंबर असेल तर तो मोबाईल नंबर तुम्ही एंटर करा. त्यानंतर या ठिकाणी जो तुमचा पासवर्ड होता तो पासवर्ड तुम्ही एंटर करा. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिसतो तो कॅप्चा कोड या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर लॉग इन या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्हाला दिसेल. म्हणजे तुम्ही जो ॲप्लिकेशन सबमिट केलाय तो ॲप्लिकेशन या ठिकाणी दिसेल. त्यानंतर तुमच्या स्कीम संदर्भात माहिती दिसेल. त्यानंतर तुमची प्रोफाईल दिसेल आणि जर तुमचा एखादा हप्ता जर तुम्हाला जर मिळाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी ग्रेव्हियन्स टाकून या ठिकाणी तुमचा का हप्ता मिळाला नाही, कोणता हप्ता मिळाला नाही, त्यानंतर तुमचं आधार कार्डचं फ्रंट पेज आणि आधार कार्डचं बॅक फ्रंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे आणि जो तुमचा हप्ता थकीत राहिलेला आहे तो तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. आता तुम्हाला आतापर्यंत एकूण किती हप्ते मिळाले हे पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी होम पेजवर क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन सबमिट या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं इन्फॉर्मेशन म्हणजे तुमचा जो फॉर्म असेल तर तुमचा पूर्णपणे फॉर्म या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तुमचं या ठिकाणी नाव दिसेल, त्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर तुमची फोटो दिसेल, त्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस दिसेल आणि अप्रुव्हल दिसेल. त्यानंतर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर या ठिकाणी येस दिसेल. त्यामुळे तुमचा या ठिकाणी ॲप्लिकेशन रिजेक्ट दिसेल. जर तुम्ही या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी नसाल तर या ठिकाणी नो दिसेल आणि या ठिकाणी तुमचा क्लिक करून तुम्ही तुमचा फॉर्म पाहू शकता आणि आतापर्यंत तुम्हाला एकूण किती पैसे मिळालेत हे पाहण्यासाठी तुम्हाला या ॲक्शन बटनवर क्लिक करायचं आहे. या ॲक्शन बटनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचे या ठिकाणी तुमची संपूर्ण इन्फॉर्मेशन दिसेल, म्हणजे ॲप्लिकेशन ट्रान्झॅक्शन हिस्ट्री दिसेल, म्हणजे तुमचं नाव दिसेल, त्यानंतर एकूण तुम्हाला अमाऊंट किती पेड झालेलं. तर या ठिकाणी पहा, एकूण तुम्हाला या लाभार्थ्याला 18,000 रुपये पेड झालेत, म्हणजे कोणत्या तारखेला एकूण किती रक्कम या ठिकाणी पेड झाली ही संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी शो होईल. तर अशा प्रकारे या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आता नवीन अपडेट आहे की तुम्हाला आता KYC करणं गरजेचं आहे. जे लाभार्थी आता KYC करणार नाहीत तर त्या लाभार्थ्यांना 1,500 रुपये या ठिकाणी वितरित केले जाणार नाहीत आणि नवीन जो हप्ता असेल तो पुढचा हप्ता तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही KYC करणं बंधनकारक आहे. KYC कशा पद्धतीने करणार, KYC सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ अपलोड करूया, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.